बघा, आम्ही इथे आलोय आमच्या वाडीमध्ये. म्हटलं कोणाकडे चिबडाच्या वेली असतील काकडीच्या तर द्या. तर हे बघा, या भाऊंकडे मिळाले आम्हाला. चिबूड आहे भाऊ?
चिबुडाच आहे.
हा, चिबडाची वेल मिळाली आहे. आता बघतो काकडी कोण देतंय काय. जास्त मोठ्या वेली पण नेऊन उपयोग नाही ना हो, छोट्या असतील तर आपल्याला लावता येणार बरोबर.
आता माझ्यात आहे ना, ते बघ, ते काकडीचं होतं.
हा, आणखीन तुम्हाला दाखवते मी.
चिबडाचं.
हे बघा, आम्ही इथे आलोय तर यांचे मित्र वाडीतले खूप दिवसांनी भेटले आहेत असं बोलतात आहेत आणि गप्पा गोष्टी करतात आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला हे दाखवते. हे बघा, हे केवढं मोठं केलेलं आहे बघा मांडव, आणि त्यावर ह्या काकडीच्या आणि चिबडाच्या वेली सोडलेल्या आहेत. हे बघा, ह्याचं पान कसं आहे बघा, आणि हे बघा आहे ना, हे बघा केवढं मोठं झालेलं आहे बघा. पण ह्याच्यातली वेल नेऊन काहीच उपयोग नाही, कारण का हे खूप मोठं आहे. हे जगलं नाही तर मग काय करायचं. असं जर एखादं छोटं असेल ना तर आपण नेऊ शकतो. हे बघा, तुम्हाला सांगू बघा, ह्याच्यात सर्व लावलेले आहेत, काकडी, दोडका, चिबूड, पडवल वगैरे सर्व, दुधी सर्व लावलेलं आहे. काय मस्त वाटतंय बघा, है ना. तुम्हाला मी चारी बाजूनी दाखवते. हे बघा काय खचाखच भरलेलं आहे बघा, है ना. हे बघा, आणि हा यांचा वाडा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, मधी जरासाच रस्ता आहे मातीचा आणि हे बाजूला हे आहे त्यांनी मांडव घातलेला. म्हणजे खताची काही कमी आहे काय? मग हे असं जंगल तर होणार ना भाजीपाल्याचं. बघा, हवं तेवढं खत मिळतोय, शेणखत. वाडा किती मोठा आहे तो बघा, हा बघा किती मोठा वाडा आहे. आणि हे बाहेर बलट भरलेलं आहे. तुम्ही काय म्हणता याला? बलाटच म्हणता ना? हे बघा बलाट भरलेलं आहे.
आणि कोकणातली घरं बघा, डबल. आम्ही चिबडाची वेल तर आम्हाला मिळाली एक दोन. आता मी यांना सांगते, आता मला काकडीची वेल द्या.
देऊया देऊया.
काकडीची वेल द्या मला.
हा हा.
हा, मिस्टर आणि चिबडाची वेल दिली. आता बायकोला सांगते मला काकडीची वेल दे.
हा हा.
देते बोलते, आता बघूया किती देते ती. बघा कोकणातली आम्ही माणसं आणि कसं आमचं घर आहे बघा कोकणातलं, आहे की नाही? शहरापेक्षा एक नंबर. मातीचे खले बघा, शेणाने सारवलेले अंगण, मस्त आहे ना? <laughs> हे बघा काय सुंदर घर. हे बघा ऊन पडलाय म्हणून आम्ही निघालो आता घरातून. म्हटलं बघूया चला कोणाकडे काय कुठली तरी रोपं वगैरे मिळतात काय, वेल कोणती मिळते काय. वाव, कोंबड्याचा आरवण्याचा आवाज ऐकलात बघा, आहे ना मस्त. हे आवाज ऐकण्यासाठी शहरामध्ये कान आपले तरसतात कोंबड्याचा आवाज ऐकण्यासाठी, होय की नाही? हे बघा गुरं बकऱ्या येतात म्हणून साडी बांधलेली आहे. बघा कोंबडा लगातार आरवतोच आहे. ही बघा, ही आहे कारल्याची वेल आणि केवढा मोठा मांडव केलेला आहे बघा, आहे ना मस्त. आता याला कारले लागतील. मस्त मांडवावर चढलेली आहे वेल. ही बघा तेंडलीची पण आहे, वरती सफेद फूल दिसत असेल तुम्हाला. हे बघा, आणि हे समोर जे घराच्या बाजूला दिसतंय साडीच्या आत, हे सर्व मिरच्यांची रोपं आहेत, आहे ना मस्त. ही जागा एवढी आहे आणि त्याच्यामध्ये भाजी लावलेली आहे. ही वेल आहे बघा, चिबडाची आहे वाटते, चिबुडणी काकडीची. हे बघा, आणि हे नाचणा लावलेलं आहे चार ठिकाणी, चार आवे लावलेले आहेत बघा, आहे ना. आणि हे समोर खाली भाजी आहे, चवळीची पाळा भाजी. ही जागा एवढी आहे आणि त्याच्यामध्ये एवढी भाजी रुजवलेली आहे, आहे ना. जागेचा पूर्ण उपयोग करून घेतात की नाही कोकणातली लोकं. फक्त कष्ट करा, ते पण एकदाच. आता हे बघायला नको, पाऊस जायपर्यंत भाजी देतच राहणार आपल्याला ही वेल. हे बघा इथे पण भेंडे लावलेले आहेत. हे बघा हे भेंडे आहेत बघा, है ना. हे बघा आम्ही ते आलो यांच्याकडे, चिबडाची आणि काकडीची वेल आम्हाला दिली त्यांनी. आता म्हणतात की जरा थांबा, चहा पाणी करून जावा, म्हणून मी आता पाणी पिते. आता ती चाय ठेवून बसली इथे माझ्याबरोबर गप्पा मारत.
आता चहा झाला की चहा घेऊन आम्ही निघतो. हे बघा, इथे आम्ही आलोय वेल घ्यायला. कोंबडी बघा आणि हे छोटंसं वासरू बघा. तुम्हाला सांगू का, कोकणात तर ना आमच्या इथे जिथे जाल तिथे ना प्रत्येक घरोघरी गुरं. हे बघा, आणि छोटं वासरू एक बांधलेलं असतंच असतं. हे बघा, काय छान आहे वासरू बघा. आता याची मालकीन गेली आहे, घर मालकीन, आमच्यासाठी वेल आणायला. आता कोणती वेल आणते ती बघते. हे वाडा बघा, बघा आहे ना, आईस पाईस जागा बघा. हे घर आणि हा वाडा आणि ही मधी रस्ता आणि हे बघा शेती आहे ना. मुंबईला ज्यांच्याकडे 4-5 रूम असतील तोच मोठा सावकार, बरोबर. पण ते रूम आज ना उद्या विकले जाणार, बरोबर. पण ही जमीन कायमची आपल्या सोबत असणार, मरेपर्यंत पिढ्या आणि पिढी आपल्याकडे ही जमीन असणार. आपल्या किती पिढ्या असतील तेवढ्या पिढ्यांना ही जमीन आपलं शेती केली का आपल्याला ती आपलं पोट भरते, होय की नाही? वासरू ओरडतोय किती बघा, गुरं अजून आलीच नाही ना. हे बघा घेऊन आली किती सारी. कसली वेल आहे?
हा, ही काकडीची आहे.
अच्छा, काकडीची वेल, चिबडाची नाही?
चिबड्याची नाही, धरला की देईल.
हा, धरला की दे एक माझ्या गणपतीसाठी. कोंबडी पण आहे, तुझीच आहेत काय?
कोकणी कुठं माझी दोन आहेत.
अच्छा, दोन आहेत. हा बघा, शेती पण यांची लावून झाली, मस्त. दे बाय, चल तेवढं तर तेवढं.
कुठे असतात ना, मग मी हे भेटलं तर आता वर चढलेलं ना.
हा, धन्यवाद बाय दिल्याबद्दल.
कुठे भाजीत होत मान.
<laughs> ही बघ, ही काकडीची वेल दिली. चला दिलांत खरी तिने. तुम्हाला सांगू का, कोकण आहे ना आणि कोकणातली घरं म्हणजे कोणती तरी प्राणी ज्या घरामध्ये आहेत तर असं वाटतं की खरंच कोकण आहे. आता माझ्याकडे तर कोंबडी नाही, पण माझ्याकडे मांजर आहे. आमच्या घरातली, मोठ्या घरातली आमच्याकडे गुरं आहेत. असं प्रत्येक घरामध्ये ना काही ना काही प्राणी असतातच असतात. हे बघा, बकऱ्या आहेत आमच्या दादांच्या. हे बघा, काय मस्त सुवर्ण कोकण आहे ना. आलूची पानं बघा, कोण कोण विचारतच नाही यांना. हे बघा, ही बघा गाय आली. गायला बांधतेस ना?
बांधला ना, बांधला नाही.
अच्छा, बांधला नाही. मग लांब बांधली म्हणून ओरडते का तो वासरू?
हा, ते जाय ना कडेला, कडेला आहे ना, कडेला आहे.
हा हा, होय होय. हे बघा, हे गायचा वासरू आहे. हे बघा, ओ, ही जर्सी गाय आहे का? अच्छा, ही जर्सी गाय आहे. म्हणतात असं ह्या गाय, ही गाय दूध जास्त देते. हे बघा, आणि तिचा आंबवान पण, चारा पाणी पण भरपूर असतो. किती छान वाटतंय ना. लाकडाची खोप पण आहे याच्यातच. हे बघा, बस झाली ना आपल्याला आता?
हो, बास झाला आता.
बस झाली आपल्याला, काय करायची जास्त आहे की नाही? तुम्हाला सांगू का मित्रांनो, हे बघा, हे एक घर, तिकडे समोर एक घर आणि हे अशी चार घरं लाईनीत आहेत ना. ही एका कुटुंबाचीच घरं आहेत, एका कुटुंबाचीच ही घरं आहेत. बघा कशी मस्त रांगेत बांधलेली आहे, है ना. कोंबडा बघा, पांढरा पांढरा एकदम मस्त आहे ना.
काय?
शेजारीच घर आहे आणि मधी नुसती अशी पायवाट आहे आणि घराच्या समोरच हे बघा भेंडे लावलेत रांगेमध्ये. हे बघा, रांगेमध्ये भेंडे लावलेले आहेत, हे बघा. आणि हे तुम्हाला दिसत असेल त्या भेंड्यांच्या मुदामध्ये शेण टाकलेलं आहे बघा, ओला शेण. हे बघा,
आता तो वाढत जातील.
आहे ना, आहे का खताची काय कमी? ह्याच्याने हे चांगलं म्हणजे एकदम ओरिजिनल खत, काय मिलावट नाही, केमिकल वगैरे. त्यामुळे ही गावची जी भाजी असते आपल्या शेतीतली, म्हणून ती चविष्ट लागते, बिना केमिकलची भाजी आहे की नाही? मस्त. कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला? कोकणची मी सर्व माहिती देते थोडीफार, तुम्हाला आवडतंय ना? <laughs> आपलं हे सुंदर कोकण बघा, काय सुंदर निसर्ग बघा, काय सुंदर बघा. घराच्या समोरच भेंड्यांची लागवड आणि घराच्या शेजारी हे बघा भात शेती आहे, है ना. काय नुकसान वगैरे होऊ नये म्हणजे आपलं लक्ष पण जातो त्या शेतीवर, आहे की नाही? मस्त. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया मस्त सुंदर कोकणच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या कोकणसाठी लाईक करा. आता भेटूया मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.